की अभिनिवेशात नाही हे चाललंय. मराठी माणसांची आम्हालाही चिंता आहे. तुमच्याकडे मुख्यमंत्री असताना मराठी माणसांसाठी काय केलं? मुंबई महानगरपालिका 25 वर्ष हातात होती तेव्हा मराठी माणसांसाठी काय केलं? बाळासाहेब वादातीत होते. मराठी माणसांच्या विषयी त्यांच्या नसा नसात महाराष्ट्र अस्मिता त्या ठिकाणी भरली होती. परंतु यांचं मराठीचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे.
नक्कीच. साहेब, यालाच धरून आणखी एक प्रश्न आहे की तुम्ही यापूर्वीच म्हटलं होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार नाही आणि आता राज ठाकरेंनी असे आदेश पक्ष कार्यकर्त्यांना दिले की जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत युतीबाबत कुणीही भाष्य करता कामा नये.
तुम्ही दोन्ही भाषणं अत्यंत बारकाईनं अभ्यासपूर्ण पाहिली तर राज ठाकरे साहेबांचं भाषण हे मराठी या विषयावर फोकस होतं, त्यांच्यावर केलेल्या आरोपाचं स्पष्टीकरण देणारं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचा फोकस हा मराठीवर त्या कार्यक्रमात होता. परंतु उद्धव ठाकरेंचं पूर्णपणे भाषण हे अगतिकता, हतबलता, राज ठाकरे साहेबांनी युती करावी म्हणून त्या ठिकाणी धडपड तडफड त्या ठिकाणी दिसली आणि त्यामुळं पूर्णपणे राजकीय निवडणुकींना डोळ्यासमोर ठेवून उद्धवजी ठाकरे साहेबांनी भाषण केलं. मराठीची बाजू घेत असताना त्या ठिकाणी हिंदुत्वाला चुचकारण्याचा पण प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केला, म्हणजे तेही मतदार जाऊ नयेत. त्याच्यामुळं उद्धवजी ठाकरे साहेब पूर्णपणे तोंडावर आपटलेले आहेत. आणि आपण त्यांचं वाक्य बघाल, मी चॅनलमध्ये सतत पाहतोय की आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, म्हणजे ते इनडायरेक्टली राज ठाकरे साहेब एकत्र राहतील की काय याची शंका आहे. उद्या त्या ठिकाणी.